कोविड रुग्णांची संख्या जी आहे ती सातत्यानं वाढत असल्याचं बघायला मिळत आहे जी सरकारी आकडेवारी येते त्यामध्ये देखील जी आकडेवारी तो वाढत असलेली बघायला मिळते कितपत गांभीर्य आहे काय का नेमकी खबरदारी असते ने, नाही कोविडच्या संदर्भात यापूर्वी सुद्धा सातत्यानं आपण सर्वच माध्यमांच्या मधून सातत्यानं लोकांना सांगतोय की एकूणच कोरोनाचं जे काय आपल्याला पहिल्या टप्प्यातली जी भीती होती ती भीती बाळगण्याची गरज नाही विशेषतः सिंगापूर आणि हाँगकाँगमधल्या एकूण सगळ्या पेशंटची संख्या वाढली आणि मग आपल्या सगळ्यांना सुद्धा काळजी वाटायला लागली की इथं तशा पद्धतीचा प्रकार पुन्हा उद्भवत होते का काय परंतु आपल्याकडे आता कोरोना आपल्या सगळ्या एकूण इतर जे आजार आहेत त्याच पद्धतीनं कोरोना आपल्या संभवित राहील परंतु त्याचं लक्षण सौम्य असल्यामुळं सर्दी फ्लू या जशा आपल्याकडे आजार आहेत तशा पद्धतीनं त्याचंही वास्तव्य राहील पण त्याच्यासाठी विशेष काळजी करण्याची गरज नाही परंतु जे सहव्याधी आहेत पूर्वीचे आजारे असतील कोमॉर्बिड असतील तर या मंडळीने नेहमी प्रमाणात सांगतात त्याप्रमाणे काळजी घ्यावी इतकीच अपेक्षा सातत्यानं जवळपास पंधरा दिवसांपूर्वी दिल्लीमधून एस आहे ती आलेली बघायला मिळाली सुरक्षेसाठी गोष्टी करायला नियमावली आलेली पाहायला मिळाली राज्यातून अशा अपेक्षा दिल्लीतून ज्या पद्धतीच्या सूचना आल्या त्या सूचनेतला सगळ्यात महत्त्वाचा एक अतिशय महत्त्वाचा मुद्दा दिल्लीतल्या सगळ्या सूचनांमध्ये होता तो एवढाच होता या की या कोरोनाची लक्षणं सौम्य असल्यामुळं याच्याबद्दल घाबरण्याचं काळजी करण्याची गरज नाही विशेषतः आपण पॅनिक लोकांना करू नये तर त्यांना फक्त विश्वासात घेऊन वस्तुस्थिती सांगा आणि त्यांना कोरोना जरी जा झाला तरी आता काही फारशी काळजी करण्यापेक्षा डॉक्टरांचा सल्ला घेऊन योग्य त्या पद्धतीनं आवश्यक ते यंत्रणा आरोग्य विभागाकडे ज्या आहेत त्या सगळ्याच्या सज्जतेसहित आपण त्यांना मार्गदर्शन करा अशा पद्धतीच्या सूचनामुळे दगावल्याचं देखील समोर आलेलं आहे त्यामुळे कुठेतरी भीतीचं एक वातावरण पाहायला नाही मी आपल्याला याच्या पोलीस सांगतो आजचा जर काही आपण एखाद्या ठिकाणी मृत्यू झाला तर दुर्दैवानं त्याला अगोदरचे सगळे आजार आहेत आणि त्या आजारातला सह आजार, आजार म्हणजे कोरोना आहे म्हणजे जसं न्युमोनियासुद्धा आपल्याकडे व्हायचा आणि न्युमोनिया म्हणजे शिवचे लास्ट स्टेजला जसे इतर आजार होतात तसा सुद्धा कोरोना आहे याच्यामुळं अगोदरच ते आजारे आहेत त्यांचे वेगळ्या पद्धतीचे आजाराची निदान झाले आहेत औषधोपचार सुरू आहेत अशा लोकांनाच हा आजार झाला असल्यामुळे तर त्यांचे अगोदरचे जे स आजार आहेत की ज्याच्यामुळं जसं की कॅन्सर आहे डायबेटिक आहेत पेशंट इतर काही ऑपरेशन्स त्यांचे असतील त्या सगळ्यांमुळे किंवा वृद्धत्व आहे या सगळ्या गोष्टींचा सुद्धा त्याच्यावरती परिणाम आहे त्यामुळं या कोरोनाच्या विषयी फक्त आपण सगळ्यांनी याची लक्षणं सौम्य आहेत याला घाबरण्याची गरज नाही याला सामोरं जात असताना जे काय आपले आपले फॅमिली डॉक्टर असतील त्यांचा सल्ला घेऊन आपण योग्य पद्धतीनं काळजी घेऊन आपण काम करूया सर कोविड सोबत अन्य साथीचे आजार आता पावसाच्या निमित्तानं बघायला मिळतात अनेक ठिकाणी उत्पत्तीमुळे मलेरिया डेंग्यू सारखं प्रमाण देखील बघायला मिळतं त्यासाठी काय खबरदारी आहे पावसाळा सुरू होतोय पावसाळा सुरू होत असताना एका बदला ला म्हणजे मुंबई महानगरपालिका असेल किंवा संपूर्ण राज्यातल्या सर्वच महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्थांना सुद्धा आम्ही सूचना दिलेल्या आहेत आमच्या आरोग्य विभागाची टीम याबद्दल एन सी डीचे सगळे प्रोग्राम राबवते त्यामध्ये हो या सगळ्या सात रोग आजाराबद्दल काय उपाययोजना केला पाहिजेत काय काळजी घेतली पाहिजे याची एसओपी सुद्धा आपण सगळीकडे दिलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीत अशा पद्धतीचे आजार उद्भवू नयेत यासाठी आवश्यक त्या उपाययोजनांनी जर समजा अशा पद्धतीला सामोरं जायचं असेल तरी सुद्धा काय करावं याच्याबद्दलच्या सूचना आमच्या आरोग्य विभागाच्या टीमने दिलेल्या आहेत